मित्रांनो, मी रामनाथ शिरसाट तुमचं स्वागत करतो A C S I system आणि सनेज इंडिया प्रायव्हेट लिमिटेड. आज आपण आलेलो आहोत अ, लाडजळगाव, मुक्काम पोस्ट, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथे. अ, अक्कांना आपण सनेजचे काही प्रोडक्ट दिले होते मागच्या एक वर्षापूर्वी, तर त्यांच्याकडनंच जाणून घेऊ आपण त्यांना काय प्रॉब्लेम होता आणि काय रिझल्ट आला. तर तुमचं स्वागत आहे अक्का. तर तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
मला पित्ताचा त्रास होता, चक्कर यायची, मळमळ व्हायची. दहा पंधरा वर्षापासून हेच त्रास होता. पण आता दवाखान्यात जाऊन जाऊन काहीच फरक वाटला नाही.
बाहेरच्या दवाखान्यात गेल्यावर तुम्हाला काही फरक वाटत होता का परत प्रॉब्लेम सुरू होत होता?
थोडा तेवढा पुरता नुसतं गोळी खाल्ल्यापुरतेच तेवढा फरक वाटायचा, नंतर जे आहे ते आहे सुरूच.
मग पित्ताची गोळी खाल्ल्याने दुसरा काही इफेक्ट होत होता का तुम्हाला?
मग पोट डंबारल्यासारखं व्हायचं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की एक प्रॉब्लेमसाठी खाल्ल्यानंतर दुसरा बी प्रॉब्लेम वाढत होता, बरोबर?
हां हां, गॅस पकडायचं पोट.
आपले सनेजचे प्रोडक्ट तुम्हाला कधी भेटले, किती दिवस झाले?
बारा महिने झाले ना.
बर, तुम्ही पित्तासाठी आपल्या सनेजचे आकाय सोना घेतलाय, डिटॉक्स घेतलाय, ॲलोत्रिफळा आणि त्याच्याबरोबर तुम्ही पित्तशुद्धा टॅबलेट पण घेतलेली आहे आणि तुम्हाला एक नारीप्रिया म्हणून पण दिला होता आपण, बरोबर?
हां. हां. हां, दिलता ना. हां.
तर हे प्रोडक्ट तुम्हाला कसे वाटले?
छान वाटले, बरं वाटले प्यायल्याच्या नंतर.
बर, तर याच्या आता एक वर्षामध्ये तुम्ही किती दिवस हे प्रोडक्ट वापरले?
दोन महिने वापरले, पूर्ण नाही, तीन महिने कोर्स केला.
बर, दोन महिने जरी वापरलं तर तुम्हाला किती टक्के बरं वाटलं?
दोन महिन्यात बराच फरक झाला.
आता पित्ताचा आजार तुमचा पूर्ण बरा झाला का?
पूर्ण बरा झाला.
आता काही त्रास होत नाहीये?
अजिबात काही त्रास होत नाही.
बर, तर तुम्ही याच्यामध्ये मला एक सांगा की ज्या ज्या आत्ता मार्केटमध्ये बऱ्याचशा महिलांना, पुरुषांना पित्ताचे, गॅस होण्याचे, पोट डंबारण्याचे त्रास आहेत चालू, तर त्यांना काय सांगणार?
या औषध घेतल्यामुळं बरं वाटतं आहे, चांगलं वाटतं आहे आणि तीन महिन्याचे कोर्स पूर्ण केले तर एकदम बरं होऊन जातं.
बर, याच्यानंतर दुसरे काही प्रॉब्लेम आहेत का तुम्हाला आणखीन काही पित्त सोडून?
गुडघं दुखते, कंबर दुखतं, कंबर जास्त दुखतं.
बर, आता त्याच्यासाठी तुम्ही औषध घेणार आहेत का परत?
घेऊ ना, परत घ्यावंच लागते.
काय वाटतं तुम्हाला, विश्वास वाटतो हे औषधाने आता पित्त जसं बरं झालं तसं गुडघा बरा होईल?
हां, आता हां.
आता तुम्ही याचे पण औषधं घेणार आहेत, बरोबर ना?
हां हां.
आणि बाकीचे जे युजर्स आहेत, कस्टमर आहेत बघणारे, त्यांना काय सांगणार का तुम्हाला ह्या प्रॉडक्टमुळे जो फरक पडला तो त्यांना पडू शकतो का?
पडेल ना, या शंभर टक्के मला फरक पडला तर त्यांना पण पडेल ना.
बरं, नमस्कार मित्रांनो, सांगायचा उद्देश हाच आहे की दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून जे जे आपले रापील दुखणे असतात, साधे साधे दुखणे म्हणतो आपण, साईड इफेक्ट त्या ॲलोपॅथीच्या गोळ्यांचा होतो आणि मग मळमळणे, पोट डंबरणे, चक्कर येणे असे प्रॉब्लेम सुरू होतात. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.